भोपळा म्हणलं की भोपळ्याच्या घाऱ्या एवढंच आपल्याला सुचतं, पण आज जी recipe मी तुम्हाला दाखवणार आहे ती जर एकदा तुम्ही बनवून खाल्ली तर तुम्ही ती सारखी सारखी बनवून खाणार. चला तर मग बघूया काय आहे आजची recipe. प्रथम एका कुकरमध्ये मी एक पळीभर तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घातलेले आहेत. हे सर्व छान तडतडू द्यायचं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे फोडणीसाठी. हे सर्व तेलावर चांगलं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या मी इथे चिरून घातलेल्या आहेत. तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर हे सर्व छान तेलावर परतून घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि पुन्हा एकदा सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घातलेला आहे. आता हे सर्व अर्ध्या मिनिटासाठी तेलावर छान परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत टोमॅटो मऊ होतात तोपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 कढीपत्त्याची पानंसुद्धा घातलेली आहेत आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा आत्ताच घातलेलं आहे, जेणेकरून ते कांदा टोमॅटो सर्व मसाल्यांनासुद्धा चिकटलं जातं. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. आता भोपळ्याची भाजी मूळतः थोडीशी गोडसर असते, त्यामुळे थोडीशी लाल मिरची तुम्ही जास्तची वापरली तरीसुद्धा चालेल. या इथे लाल भोपळ्याचे मी मध्यम आकाराचे चौकोनी त्रिकोणी असे काप करून घेतलेले आहेत. अगदी बारीकही चिरायचं नाही आणि अगदी मोठाही ठेवायचा नाही. आता या इथे मी भोपळा चिरून स्वच्छ धुवून तो मी फोडणीमध्ये टाकत आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का लाल भोपळा खाण्याचे भरपूर फायदे आहेत. लाल भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात vitamin A, vitamin C, fibre आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतात. तसेच त्यामध्ये लोहसुद्धा भरपूर प्रमाणात असते, जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते, आपली पचनशक्ती वाढवते. तर आता यामध्ये मी इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, 2 ते 3 चमचे घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण त्याच्याने भाजी छान मिळून येते. त्यानंतर पुन्हा सर्व एकजीव करून छान परतून त्याच्यामध्ये आता गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. भाजी परततानाच वाफेवरच भोपळ्याची शिजण्याची प्रोसेस चालू झालेली असते, त्यामुळे शिजताना आपल्याला पाण्याचा कमी वापर करायचा आहे, जेणेकरून तो फार जास्त गीर होणार नाही. आणि त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा वरून घातलेली आहे आणि पुन्हा एकदा परतून शिजण्यासाठी अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे.
आवश्यकतेनुसार पाणी घालून तुम्हाला कशा पद्धतीने भाजी बनवायची आहे, म्हणजे फार पातळ बनवायची आहे किंवा सुकी बनवायची आहे किंवा लपतप रबरबीत अशी बनवायची आहे, त्या अंदाजाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता सर्व एकजीव करून आपल्याला कुकरला एकच शिट्टी काढायची आहे. इथे मी कुकरला लावलेला आहे भाजी, त्याच्यामुळे मी एकच शिट्टी करणार आहे. तुम्ही कढईत किंवा टोपात करणार असाल तर 10 ते 12 मिनिटांमध्ये हा भोपळा अगदी सहज शिजून जातो. तर हे पहा, एका शिट्टीमध्ये सुद्धा आपला भोपळा असा गरगरीत आणि रबरबीत शिजलेला आहे आणि खूप छान असा मऊसूत असा झालेला आहे. भोपळा म्हणलं की नाकं मुरडणारे आणि तोंड फिरवणारे जे असतात ना, त्यांना तर आवर्जून ही भाजी खायला घालायची. आणि मला खात्री आहे की एकदा तुम्ही त्यांना ही भाजी अशा पद्धतीने बनवून खायला दिली ना, तर ते पुन्हा पुन्हा ही भाजी खायला मागतील. त्यामुळे सर्वांनी बहुगुणी अशा लाल भोपळ्याच्या भाजीचा आहारामध्ये नक्कीच समावेश केला पाहिजे. तुम्ही पाहू शकता भाजीचा रंग आणि टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे आणि खाण्यासाठी सुद्धा तितकीच भन्नाट अशी चव आहे ह्या भाजीची. तुम्ही एकदा जरूर करून पहा, या पद्धतीने करून पहा. लाल भोपळा हा फायबरयुक्त आणि लो कॅलरी असल्यामुळे तुम्ही जर ह्याचा वरचेवर आहारात समावेश केला तर तुमचं वजन नियंत्रण करण्यास नक्कीच मदत होईल. त्याचप्रमाणे डोळ्याचं आरोग्य राखण्यास सुद्धा हा अतिशय उपयुक्त असा आहे. लाल भोपळ्याच्या घाऱ्या किंवा भाजीच नव्हे तर त्याचं सूपसुद्धा बनवून तुम्ही आहारामध्ये त्याचा समावेश करू शकता. तर लाल भोपळ्याच्या सूपची recipe सुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तीसुद्धा तुम्ही नक्की पहा. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला लाल भोपळा आवडतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजची recipe कशी वाटली तीसुद्धा मला कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.